हॅलो, जालना, जालना जिल्हा सर.
बोलताय? काय नाव?
नागरे, दत्ता नागरे.
बोला नागरे.
सर, आपल्याकडे डाळिंबाची बाग आहे आमच्याकडे सध्या. तर तेच आमचं कन्फ्युजन वाढायला लागलंय, <laughs> मार्केटला आणावं की व्यापाऱ्याला द्यावा हे काही समजेना बा सर.
बर
तुमचा नंबर काढला युट्यूबवरून मी, म्हणलं आता सरांनाच बोलू, तर त्याबद्दल विचारत होते सर.
बर. पहिली गोष्ट आता काय झाले की मध्ये थोडासा मंदीचा पिरियड झाला आणि त्या पिरियडमध्ये बाजार ढासळतील अशी मनात भीती आपल्याला व्यापाऱ्यांनी घातली आणि त्याच्यानंतर पुन्हा थोडासा रेट वाढलेला आहे आता.
हा, बर. हो हो हो. हो, आता वाढलाय, बरोबर आहे.
हा, आणि त्याची कारणही मी सांगितली होती की मंदी 4 दिवसाचीच आहे, त्याच वेळेस चालू आहेत.
हो, यस यस येस येस, हो हो हो.
ओल्या मालामुळे रेट थोडेसे मार्केटला नक्कीच खाली आलेले आहेत, पण ते माल पोचत नाही म्हणून रेट खाली आले आहेत.
हो हो.
पण जसा पाऊस उघडेल तसे रेट वाढलेले असतील.
बर बर. हो हो. बरं सर, आता परत, हा सर, परत वातावरण खराब सांगितलं 2 तारखेपासून पावसाचं आता.
आणि त्या पद्धती
मग हा
त्याच्यात तुम्हाला जर ती बाग टिकवता येत असेल, तुमचा गायडन्सवाल्याकडनं सल्ला मिळत असेल, त्याला टिपका येऊ शकत नसेल तर विरळायला हरकत नाही. पण जर तुम्हाला ती बाग कंट्रोलमध्ये ठेवू शकत नाही तर तुम्हाला लवकर स्पीडनी खाली करायची असेल तर करू शकता.
हा हा.
पण पुढे जाऊन बाग वाचली तर रेट पडणार नाहीत, कारण अशा तडाख्यात सगळ्यांच्या ज्यांना नॉलेज आहे टिकवण्याची तेच टिकवणार आणि तेच पैसे कमावणार पुढे जाऊन.
बरोबर आहे एकदम. हम्म, हम्म. बरोबर बरोबर. तर सर आमचा एकच मिनिट ऐका फक्त, आमचा असं विचार चालू आहे की जो एक नंबरचा माल आहे, 100 प्लसचा जो आहे, तो आता आमचा जवळपास काढायला आलेला आहे. तर तो माल समजा आमचं म्हणणं आहे जर इथं व्यापाऱ्यासोबत सौदा नाही झाला चांगला तर नाशिकला तुमच्याकडे घेऊन यायचा आणि बाकीचा जो गोटी वगैरे माल आहे तो आणखी 10, 15, 20 दिवस जपायचा.
बिंदास, एकदम बरोबर.
हा, आमच्या इथं काही असं फुटपंक्चरचा प्रॉब्लेम नाही, आमच्या शेतात तेल्या नाहीये, खरडा खरडा थोडाफार आहे, बाकी असं काही अडचण नाही आहे बाकीचं.
पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की तुमच्यासारख्यांची मनस्थिती, तुम्ही आज मला फोन केला म्हणून बोलून दाखवता, सगळ्यांची मनस्थिती तीच होती.
हा सर.
पाऊस तोंडावर आहे, माल टिकेल का, पुढे बाजार राहतील का, हे सगळ्यांचे प्रश्न आहेत.
हो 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 हो. बरं सर, आता एकच फक्त एक हे आहे, डाऊट आहे की आता आम्ही 2018-19 पासून नाशिकला गाडी आणत होतो, पण आता मध्ये आमचं 4-5 वर्ष बाग आला नाही, याच वर्षी बाग चांगला आलाय.
बर, आता जालन्याहून अंबड तालुका वगैरे तुमचे सगळे आम्हाला जॉईंट आहेत.
तर सर, जालन्यापासून माझं गाव जे आहे का 60 किलोमीटर आहे मंठा तालुक्यामध्ये.
ठीक आहे ना. किती किलोमीटर आहे तुम्ही नाशिक?
नाशिक सर आता जवळपास मला एक्झॅक्ट नाही सांगता येणार, पण 292 वगैरे असं काहीतरी असं, 280-84.
ठीक ठीक. 400 किलोमीटर पण माल येत आहेत, नाशिकला येत आहेत, पुण्यात येत आहेत.
हो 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 हो.
माझं असं म्हणणं आहे, माल आणण्यापेक्षा तुम्ही मोकळे या आणि तुमच्या मनात जी काही नाशिक बद्दलची पहिली तुमची एक डोक्यात समज गैरसमज होता.
नाही, तुमच्याकडे नाही आलो आम्ही, तुमच्याबद्दल नाही काही अडचण आम्हाला. आम्ही तुमचं फक्त नाव ऐकलं आता 1-2 वर्ष चांगलं, आणि आमची देवाच्या कृपेने याच वर्षी बाग आली, त्याच्या अगोदर नव्हती आली.
बर,
मध्ये पाऊस जास्त होता सर, आमचं शेत चांगलं असल्यामुळे ते बाग येत नव्हता.
हो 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 हो.
या वर्षीपासून आमचं थोडस चांगला बाग आला, तर आम्ही जरा मेहनत घेतली खूप थोडीशी, बुरशीनाशक वगैरे फवारण्या, तर माल चांगला आहे सध्या.
हम्म
तर तेच आणायचं म्हटलं, घरच्याच चालू आहे, भाऊ म्हणतोय आणायची आपल्या नाशिकला एक गाडी नेऊ म्हणे.
माझं म्हणणं त्याचे फक्त मला हेच विचारलं होतं सरला की बाबा म्हणलं तुम्हाला बोलू एकदा, कसं करावं सर, काय तुम्ही मार्गदर्शन करा 2-1 मिनिटं आम्हाला एकदा.
काही अडचण नाही. एक लक्षात घ्या की एक जण मार्केटिंगचा अभ्यास करतो, घरात ज्यावेळेस विचार होतो त्यावेळेस बाकीच्यांना त्याचा अभ्यास पोचलेला नसतो, डिसिजन होतं जागेवर देण्याचं.
हो ना हो ना हो ना.
हा, आणि त्यावेळेस मी कालच्याच व्हिडिओ माझ्या मुलाखतीत ही केलेले की हे सगळे संभ्रम आहेत ना, सगळ्या घरात चाललेले आहेत, तुमच्याच नाही सगळ्यांच्या घरात चाललेले आहेत.
हो हो, व्यापाऱ्याला द्यायचा का नाशिकला न्यायचा का कसं काय?
हा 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 किंवा पुण्याला न्यायचं, कुठं न्यायचं. पण ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण एक ठाम राहा, कारण मी जे आत्मविश्वासानं सांगतोय ना की माल आणू नका, तुम्ही मोकळं या.
बर
आणि ज्याच्या घरातल्या कुटुंबामधल्या एखाद्या सदस्याला जास्तच गैरसमज आहे ना, त्यांना पहिले गाडीत टाकून आणा.
बर बर. असं असं असं.
हा, कारण कसं असतं, घरात एक कारभारी असतो, पण चार जणांची मतं घेतल्याशिवाय तो निर्णय करू शकत नाही.
हो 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 ना, ते तर आहेच ना, ते तर आहेच ना. हो ना.
हा, मग आई असेल, वडील असेल, भाऊ असेल, बहीण असेल.
हम्म, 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 हम्म.
तर माझं स्पष्ट मत आहे की मी फायदा हा शेतकऱ्यांचा व्हावा ह्या भूमिकेतनं संवाद साधतोय.
हम्म, हम्म.
माझा वैयक्तिक फायदा व्हायला मला आवश्यकता नाहीये की माझे 3 मार्केट आहेत, मला थोडा माल कमी आला तरी माझं पोट भरणार आहे. पण तुम्ही वर्षातलं एकच पीक पिकवताय
हो ना हो ना हो ना. हो हो, बरोबर आहे.
आणि त्याचं नुकसान होऊ नये ही भूमिका माझी आहे.
बरं सर, मग आता गाडी जर आणायचं ठरलं तर आज आहे शुक्रवार, गाडी कधी आणायला पाहिजे मग आम्ही?
उद्या माल तोडून, उद्या संध्या म्हणजे सॉरी रविवारी माल तोडून सोमवारची विक्रीला आणू शकता.
हा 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 हा.
रविवारी माल विक्रीला म्हणजे संध्याकाळी इकडे आणा. आमच्याकडेच निवड होते. पूर्वीच्या ज्या पद्धती होत्या की जागेवर निवडून यावं लागतं, तसं आमच्याकडे जागेवर नाही, आमचं मशीनद्वारे किंवा हाताने ग्रेडिंग होते.
बर. हा हा हा. बर बर बर. मग आम्हाला समजा रविवारी माल घेऊन तिथं किती वाजता पोहोचावं लागेल नाशिकला तुमच्याकडे?
संध्याकाळी 5-7 वाजल्याच्या पुढे तुम्ही कधी माल तोडा, आपलं माल पोचवा. 6, 7, 8, 9 वाजेपर्यंत तुम्हाला रात्रभर सावकाश या, काही अडचण नाही.
बर.
तिथली यंत्रणा रातभर सज्ज आहे तुमच्या सेवेसाठी.
हो, कारण की सर ऐका ना, आता रविवारी माल तोडायला आम्हाला जवळपास दिवसभर जाणार आहे, 4-5 वाजेल. मग माल गाडी टाकणे त्याला 5-6 वाजेल. मग आम्ही 7 वाजता जर निघलो तर तिथं 12-1 वाजेपर्यंत येऊ शकतो बाबा रात्री.
बिंदास आहे उद्या 12 वाजू, 1 वाजू, 2 वाजू, काही अडचण नाही.
आणि आपला एरिया कुठे आहे सर हा मार्केटचा मग?
तुम्ही प्रीमियम कृषी मार्केट आहे नाशिकमध्ये, आडगाव, ओझर एअरपोर्टच्या पुढे, 10वा मैलच्या पुढे, समोर टाटा शोरूमच्या समोर आहे.
सर एक मिनिट, मी ऍड्रेस लिहून घेऊ का एकदा पेननी?
हा, तुम्हाला हा
सांगा सर ऍड्रेस काय म्हणलं, कुठे आहे ते?
प्रीमियम कृषी मार्केट.
प्रीमियम कृषी मार्केट.
प्रीमियम तुम्ही याला मॅपला टाकलं तरी येईल, पण नाशिकमध्ये एंट्री करायच्या अगोदर अलीकडे 10वा मैल आहे.
हो हो हो. हा हा हा.
10वा मैलाच्या पुढे गेल्याच्या नंतर टाटा शोरूमच्या समोरच्या बाजूला, अपोजिट बाजूला प्रीमियम कृषी मार्केट आहे, आग्रा रोडवर, आग्रा रोडवर.
बर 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 बर.
हा, आणि तुम्हाला काही अडचण आली तर मी एक मंगेश शेठचाही नंबर तुम्हाला देऊन ठेवतो, त्यालाही हो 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 हो.
हो ना हो ना.
आणि त्याच्यामध्ये तुमच्या मनातल्या गैरसमज काढायचा असेल तर उद्याच्या विक्रीला आज तुम्ही जरी हल्ला सकाळी तिथं मार्केटला जाऊन जरी आला उद्या शनिवारच्या, आणि परवा जरी माल तोडला.
सर मग सर आता माझा अशी अडचण आहे, मी आहे सर कॉलेजला प्राध्यापक.
कुठे आहे?
मला ड्युटी, मी जालन्याला प्रॉपर.
येस.
ठीक.
ज्युनियर कॉलेजला लेक्चरर मॅथमॅटिक्सचा. आता बंधू आहेत आणि वडील आहेत घरी. आता मला ते थोडंसं माझी मेहनत जास्त, मला थोडं धावपळ करावं लागेल इथून घरी जाणं येणं 60-70 किलोमीटर.
बर,
तर माझं शनिवारी एखाद दिवस घरी जाऊन मी रविवारची तरी अडचण नाही, सुट्टीचा प्रॉब्लेम नाही, सोमवारची रजा टाकू शकतो आणि ते माल आम्ही घेऊन येऊ शकतो समजा तिथे नाशिकला.
काही अडचण नाही. तुम्ही बिंदास जावा, काही अडचण नाही यायची.
तर फक्त तिथं तुम्ही नसणार आहे आता, तुम्ही पुण्याला राहता, बाहेर शक्यतो.
मी नसेल तरी माझी सिस्टीम त्याच पद्धतीने की जी मी मनामध्ये आणलेली आहे त्याच पद्धतीने तिन्ही मार्केट चाललेली आहेत, जे शेतकऱ्यांना अपेक्षित आहे.
बर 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 बर. बाकी आता 2-3 दिवस तर काही अडचण नाही ना मालाला, मंदी वगैरे काही नाही आता एवढ्या दोन?
मंदी दिवाळीपर्यंत येणार नाही ही मी ठामपणे सांगतो. पण मंदी आली तर पावसामुळे लय पाऊस झाला, माल भिजला, अशा वातावरणामध्ये थोडीशी सिच्युएशन होऊ शकते, पण ती मंदी जास्त काळासाठी नाही.
हो हो हो. आता आता आमच्या भागामध्ये खूप ऊन आहे सध्या सर, शायनिंग वगैरे मस्त यायला लागले आता, पाऊस वगैरे नाहीये, माल सुकलेला आहे. तर मग त्यामुळे आम्ही येतो घेऊन मग, एक नाही नाशिकला.
ताडपत्रीची गाडी शोधा, रस्त्यात कुठं पाऊस लागला तर माल भिजून नका देऊ.
हो, नाही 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 नाही, तेवढं करतो, काळजी घेतो सर. हा, thank you sir, तुम्हाला वेळ नाही, सॉरी त्याबद्दल वेळ घेतला जास्त.
हो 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 हो. नाही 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 सर, एक लक्षात घ्या की तुम्ही जसं विद्यार्थी घडवायचं काम करताय तसंच मी आज शेतकरी एवढं काबड कष्ट करतात त्याची रोजी रोटी चांगली मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय.
<laughs> हा हो ना हो ना हो ना.
बाकी माझा हा
नाही खरंय खरंय सर, आम्ही आता खोटं सांगत नाही सर, यावर्षी रक्त ओकले, खूप मेहनत घेतली तेव्हा आम्हाला आता बाग यावर्षी चांगली आली पहिल्यांदा पांडुरंगाच्या कृपेनं.
खरंय. आणि ह्या सगळ्या ज्या तुमच्या मनातल्या भीत्या काढायच्या असतील तर तुम्ही मार्केटिंगचा एक अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. आणि आज टेक्नॉलॉजीने आपण खूप जवळ आलेलो आहे.
हो हो
आज आपण नसता आपल्या हातात तर आपण दोघं संवाद नसतो साधू शकलो.
हो ना. नाही खरंय खरंय, अगदी बरोबर आहे अगदी बरोबर.
आणि युट्यूब चॅनल नसता तर तुम्हाला इथली घडामोड सातत्यानं पाहायला भेटली नसती.
हो हो, नाही खरंय खरंय खरंय.
आणि हे डिजिटल युग आलेले आहे, त्यामुळे तिथं तुम्ही आला नाही आला तरी तुम्हाला सगळ्या क्रिया मेसेजद्वारे मोबाईलवर पाहायला येतात.
हो ना. आणि सर तुमचा एखादा ग्रुप वगैरे असला तर माझा नंबर घ्या ना ऍड करून त्याच्याकडे, त्या ग्रुपमध्ये समजा. हा
तिथं गेल्याच्या नंतर आहे ना तुम्हाला ती ग्रुपवर सगळी त्याची डिटेल्स मग सेट करून देतील, काही अडचण नाही. आणि युट्यूब चॅनलवर तुम्ही सतत सहजत राहा.
बर बर. हो, ते बघत असतो डेली तुमचे व्हिडिओ.
हा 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 काही अडचण नाही. त्याच्यामुळे तुमच्या मनातल्या जेवढ्या शंका आहेत त्या सगळ्यांच्या आहेत, त्या तुमच्या नाही आहेत.
हो बर बर.
मी सातत्यानं बोलत असतो आणि शेतकऱ्यांना संवादातनं एक आधार देत असतो.
<laughs> हो ना हो ना. हो हो. आमची फक्त एकच भीती होती बाबा की सध्या मंदी आहे का तेजी आहे मार्केटला आणायला माल, हेच होतं बाकी.
हे का आत्ताच्या कंडिशन याला मंदी म्हणू शकत नाही, कारण हे 10-20 वर्षात कधी बाजार नाही एवढा या वर्षी बाजार मिळतोय, त्याला मंदी नाही.
हो हो हो, आहे आहे. हो हो हो
फक्त आपल्या अपेक्षा वाढत चाललेल्या आहेत, इथपर्यंत गेला पाहिजे तिथपर्यंत.
हो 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 हो
पण आताचे जे रेट पाहता हे कधी कमावलेले नाहीत रेट, पण हे दुष्काळाचं संकट आणि या निसर्गाचं संकट आहो, हे रेट सुद्धा आपल्याला कमी पडतात असं वाटतं, कारण नुकसानी लोकांचे झालेले आहेत.
हो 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 हो. खरंय खरं. आणि सर आता मागे 4-5 दिवस पाऊस नाही पडला का तेव्हा थोडे झालते रेट कमी, पण आता परत रिकव्हर व्हायले रेट, पुन्हा वाढत चालले हळूहळू आहे ना.
वल्या मालामुळे रेट जरा थोडेसे खालीवर झाले होते, पण
पण आता काल आज काल वाढले वाटतं थोडे थोडे नॉर्मल.
हो कंटिन्यू रेट वाढते.
हो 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 हो.
चालेल, तुम्ही बिंदास घेऊन या, काही अडचण नाही.
चालेल सर. हा हा. हो sir, thank you.
Okay okay.